खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य कैलास भाऊ गायकवाड यांची जनता विद्यालय शाळेच्या अध्यक्षपदी निवड, विविध माध्यमातून शुभेच्छांचा वर्षाव. खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे सदस्य, खोपोलीचे माजी नगरसेवक, सामाजिक कार्यकर्ते म्हणून सर्वत्र ओळखले जाणारे, शांत स्वभाव परंतु अन्यायाविरुद्ध पेटून उठणारे डॅशिंग नेतृत्व, छत्रपती शिवाजी महाराज, फुले, शाहू, आंबेडकर विचारसरणीचे संपूर्ण रायगड जिल्ह्यात भाऊ या नावाने सर्वांच्या परिचयाचे असलेले कैलास भाऊ गायकवाड यांची खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या जनता विद्यालय शाळेच्या अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली. कैलास भाऊ गायकवाड यांच्या अध्यक्षपदी निवड होताच विविध माध्यमातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होताना दिसत आहे. कैलास भाऊ यांनी खोपोली नगर परिषदेचे नगरसेवक पद भूषवले आहे. त्यामुळे त्यांना खोपोली शहरातील परिसर, नागरिकांच्या व युवकांच्या समस्या कशा सोडवाव्या याची पूर्णपणे कल्पना आहे. तसेच खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाच्या सदस्यपदी त्यांची अंदाजे सहा ते सात महिन्यापूर्वी नियुक्ती करण्यात आली असल्याने त्यांची नियुक्ती होताच त्यांनी खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संतोषभाई जंगम, कार्याध्यक्ष किशोरभाई पाटील, संचालक यशवंत शेठ साबळे व सर्व पदाधिकारी यांच्या सहकार्याने शिक्षण प्रसारक मंडळाच्या सर्व प्राथमिक, माध्यमिक शाळा, ज्युनियर, सिनियर कॉलेज व महाविद्यालयात मोठे बदल घडवण्याचे योगदान दिले आहे. त्यांच्या प्रामाणिक कामाची पद्धत पाहता खालापूर तालुका शिक्षण प्रसारक मंडळामधील सर्वात नामवंत म्हणून ओळखली जाणारी शाळा म्हणजे जनता विद्यालय शाळा. या शाळेत अध्यक्षपद मिळाले. कैलास भाऊ गायकवाड यांना अध्यक्षपद मिळाल्यानंतर विविध माध्यमातून त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत असून अनेकांच्या चेहऱ्यावर आनंद दिसून येत आहे.